ए आई, मला शुच्या जागी मुंग्या चावतायत ग, असं काकुळतीने येऊन एक 3 वर्षे 8 महिन्याची चिमुरडी आपल्या आईला सांगते. आईच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. आई तिला दवाखान्यात घेऊन गेली. डॉक्टरनी नेमकं काय घडलंय हे सांगितल्यावर त्या माऊलीच्या पायाखालची वाळूच सरकली. ती ज्या शाळेत शिकते त्या शाळेतील नराधम सफाई कर्मचाऱ्याने या चिमुरडीला आपल्या वासनेचा बळी बनवलं होतं. ही घटना घडली आहे बदलापूरच्या एका नामांकित शाळेत. या कर्मचाऱ्याची पार्श्वभूमी चांगली नव्हती हे माहीत असतानाही त्याला शाळेने नोकरीवर का ठेवले, असा सवाल पालक करतायत. धक्कादायक बाब म्हणजे या नराधमाच्या वासनेची ही एकच मुलगी बळी पडलेली नाहीये, तर याच शाळेतील आणखीन एक पहिलीतील मुलगीही बळी पडल्याचं आता समोर आलंय. यातील आणखीन धक्कादायक बाब म्हणजे या प्रकरणाची शाळेच्या प्रशासनाला कल्पना देऊनही शाळेने याकडे दुर्लक्ष केलंय. काय आहे हे नेमके प्रकरण हे आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी सोनाली पालव, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत. बदलापूरच्या एका नामांकित शाळेत अंगणवाडीत शिकत असलेल्या अवघ्या 3 वर्षे 8 महिने वयाच्या चिमुरडीने आपल्याला लघवीच्या जागी दुखत असल्याचं आईला सांगितले आणि हा प्रकार उघडकीस आला. हा संपूर्ण प्रकार अंगावर काटा आणणारा आहे. कोलकाता येथील महिला डॉक्टरवर बलात्कार करून तिची अमानुष पद्धतीने हत्या केल्याच्या प्रकरणावरून सध्या देशभरातील वातावरण तापलं आहे. मात्र मुंबईपासून काही हाकेच्या अंतरावर असलेल्या बदलापूरमध्ये चिमुरड्या मुलींवर अत्याचार करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आल्याने एकच खळबळ उडाली आहे. बदलापूरमध्ये अवघ्या 4 आणि 6 वर्षांच्या 2 चिमुकल्यांवरती शाळेच्या स्वच्छतागृहात अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. येथील एका सफाई कर्मचाऱ्याने काही दिवसांच्या अंतराने 2 चिमुकल्या मुलींवर अत्याचार केले. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पालक आणि बदलापूरमधील नागरिक प्रचंड संतापलेत. संतप्त नागरिकांनी badlapur बंदची हाक सुद्धा दिली आहे. शिवाय नागरिकांनी लोकल ट्रेन रोखून ठेवल्यात. आरोपीला अटक करेपर्यंत माघार घेणार नाही अशी भूमिका नागरिकांनी घेतली आहे. नागरिकांचा मोर्चा शाळेच्या गेटवर जाऊन धडकला. मात्र बराच काळ उलटूनही शाळा प्रशासनाकडून नागरिकांशी चर्चा करण्यासाठी कोणीही पुढे आलं नाही. या प्रकरणात पोलिसांची भूमिकाही संशयास्पद राहिल्याचा आरोप आहे. पोलिसांनी अनेक तास उलटूनही मुलींच्या पालकांची तक्रार दाखल करून घेतली नव्हती. त्यामुळे पोलिसांवर कोणाचा दबाव होता असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. विविध संदेश आणि इशारा देणारे फलक यावेळी आंदोलक झळकावत होते. यानंतर आक्रमक झालेल्या नागरिकांनी थेट शाळेकडे मोर्चा वळवला आणि शाळेत जाण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी हा मोर्चा गेटवरच अडवला आणि त्यांना शाळेत जाण्यास रोखून धरले. तसेच सकाळी 8:30 वाजेपर्यंत कुळगाव badlapur नगरपालिकेची जुनी इमारत ते थेट माजी खासदार कपिल पाटील यांच्या कार्यालयापर्यंत आंदोलक पसरले होते. आरोपीला फाशी झालीच पाहिजे, शाळेने मुलींच्या सुरक्षिततेची हमी घ्यावी, आमच्या मुली इथे सुरक्षित नाही अशा पालक आणि बदलापूरकरांच्या संतप्त प्रतिक्रिया पाहायला मिळाल्या. सकाळपासून सुरू असलेलं हे आंदोलन आता हळूहळू चिघळत चाललंय. त्यामुळे आरोपीवरती आता सरकार काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.